मंडळी नमस्कार, Re-Vision सगळ्यांचं स्वागत. <clears throat> आपण डॉक्टर सारंग घारपुरे इतिहासाचे प्राध्यापक आहेत, संशोधक वृत्तीचे आहेत, त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊया. सर, आपलं Re-Vision स्वागत. <clears throat>
नमस्कार.
शिवाजी महाराजांच्या बद्दल मला तरी असं वाटतं की लोकांना फारसं माहीत नाही आहे. मी धाडसाचं विधान करतोय, पण मला असं वाटतंय सगळीकडे लोकांशी बोलताना वावरताना लक्षात असं येतं की गैरसमजुतीच जास्त आहेत.
हो.
मला थोडंसं तुमच्याकडून असं जाणून घ्यायचं आहे की शिवाजी महाराजांच्या मनामध्ये ही कल्पना कशी आली, केव्हा आली, हिंदवी स्वराज्य, त्याची पार्श्वभूमी काय आहे? म्हणजे जिजाबाईंनी त्यांना रामायण महाभारताच्या गोष्टी सांगितल्या इथपर्यंत ठीक आहे, पण कसं काय?
बरोबर. शिवाजी महाराजांच्या मागची पार्श्वभूमी जी आहे ना स्वराज्य निर्मितीची, ही अचानक झालेली गोष्ट नाहीये. त्यामागं बरेच कालखंड ती प्रक्रिया चालू होती, त्या प्रक्रियेचं आलेलं फळ आपण म्हणू शकतो. पण लगेच जर बघितलं, सगळ्यात जवळची पार्श्वभूमी जर बघितली तर ती शहाजी महाराजांची आहे.
हो.
शहाजी राजांनी शिवाजी महाराजांच्या जन्माच्या पूर्वीपासून स्वतंत्र राज्याचा उद्योग सुरू केलेला होता. तुम्हाला माहिती असेल, शिवाजी महाराजांच्या निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न चाललेला होता.
हो, निजामशाही वाचवण्याचा
शहाजी राजे मूर्तजा निजामशहाला स्वतःच्या मांडीवर घेऊन राज्यकारभार चालवत होते. आणि शिवाजी महाराजांच्या जन्माच्या त्याच दरम्यानची गोष्ट आहे. शिवाजी महाराजांचा जो शिवनेरीवर जन्म होतो, तो जो किल्ला आहे तो निजामशाहीतला किल्ला होता आणि तिथं मध्ये आश्रयाकरताच ठेवलेलं होतं विश्वासरावांकडे.
हो, विश्वासराव
कारण त्याचं कारण असं होतं की आदिलशाही आणि मुघल दोन्ही यांच्यावर हल्ला करून येत आहेत आणि हल्ला करून आल्यावरती सुरक्षितता म्हणून जिजाबाईंना शिवनेरीवरती ठेवलेलं होतं. ती जी तो जो काही उद्योग त्यांनी चाललेला होता तो स्वराज्य निर्मितीचा उद्योग होता. स्वतः शहाजीराजे गादीवर बसतात, मूर्तीच्या निजामशाह स्वतः मांडीवर घेऊन बसतात. हे एका राजाचं स्वतः राज्य निर्माण करण्याची एक प्रक्रिया आपल्याला दिसते. आणि काही जणांना त्यातनं असं वाटेल की फक्त एक स्वतंत्र राजा राज्य निर्माण करायला बघतोय, इतका मर्यादित नाहीये हा मुद्दा. शहाजीराजे ते हिंदू राज्य असेल ह्याच्याकरता प्रयत्न करतात, अशा अनेक गोष्टी आपल्याला दिसत जातात.
उदाहरणार्थ
सांगायचं झालं तर नंतर मग तो पराभव होतो, पराभव स्वीकार करून परत दक्षिण भारतात जायला लागतं. दक्षिण भारतात गेल्यानंतर शहाजीराजे स्वतःचा दरबार भरवत होते. आणि हा दरबार जो होता याच्यामध्ये एखाद्या सम्राट शहाजीराजांच्या जीवनाचं वर्णन जे आहे ना, हे जयराम पिंडेंचं राधा माधव विलास चंपू नावाचा एक ग्रंथ आहे.
शहाजीराजांकडे जवळपास एक 70 एक कवी दरबारात होते.
ओके.
त्यात मोठे मोठे संस्कृत कवी होते, त्यात जयराम पिंडे सुद्धा होते.
त्याच्यात ही होते.
त्यांनी राधा माधव विलास चंपू नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथामध्ये शहाजीराजांच्या दररोजच्या नित्य जे दिनक्रम असतो ना, दिनचर्याचं वर्णन दिलेलं आहे.
दिनचर्या, हा.
एखाद्या सम्राटाला लाजवेल असा हा दिनक्रम आहे.
म्हणजे
सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा त्यांना उठवायला भाट आणि पंडित काही चारणं म्हणायची आणि त्यानंतर मग मंगलवाद्यांचा घोष व्हायचा. शहाजी महाराज त्यानंतर उठायचे. एका परातीमध्ये तूप असायचं, शुद्ध तूप असायचं, त्यामध्ये स्वतःचं अवलोकन करायचं. त्यानंतर मंगल वृक्षांच्या छायेतनं खाली जायचं, मग स्नानाकरच्या वेळेला मंत्र व्हायचे. आणि असा नित्य दिन एखादा सम्राटाचा दिनक्रम आपण ऐकला असेल बघा, सेम तसा दिनक्रम शहाजीराजांचा होता. आणि ते पूर्ण दरबार भरवायचे. आदिलशाहीच्या खाली बरं, आधिपत्याखाली ते आहेत, सरदार म्हणतात, पण स्वतः दरबार भरवायचे.
हो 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 हा.
आणि दरबार भरवताना त्यांनी त्यांच्या मुलाला, म्हणजे शिवाजी महाराजांचे जे मोठे बंधू होते संभाजीराजे, त्यांचा युवराज्याभिषेक केलेला आहे.
समज. क्या बात आहे.
युवराज्याभिषेक करणं म्हणजे स्वतःचं राज्य निर्माण करणं.
हो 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 बरोबर.
म्हणजे स्वतःचा राज्याभिषेक त्यांनी केला नसेल, पण युवराज्याभिषेक मुलाचा केलेला आहे, संभाजीराजांचा युवराज्याभिषेक केलेला आहे. याच्यावरून लक्षात येतं आपल्याला की एका हिंदू राजाचं, एका सम्राटाचं जसं जीवन असेल ना, तसंही जीवन आहे.
म्हणजे प्रत्येक गोष्ट दिवसभरातली ही समारंभपूर्वक वाजत गाजत करणे.
समारंभपूर्वक आहे, वाजत गाजत आहे. आणि एखाद्या सम्राटाप्रमाणे, एखाद्या हिंदू राजापूर्वी जसं वागला असता, जे काही वर्णन आपल्याला माहिती असतात त्याप्रमाणे.
क्या बात.
आता हा त्यांच्या दिनचर्येचा भाग झाला किंवा त्यांच्या झालं. शिवाजी महाराजांचं जे स्वराज्याची निर्मिती पार्श्वभूमी आपण जे म्हणलं ना, ही पार्श्वभूमी पण तिथून सुरुवात होती. आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराज एक त्यांच्या एका कालखंडामध्ये शहाजीराजांकडे बेंगलोरला गेले होते.
होय.
ते जेव्हा परत आले, पुण्याकडे जेव्हा ते परत आले, तेव्हा परत येताना शिवाजी महाराज येताना राजमुद्रा घेऊन आले होते, ध्वज घेऊन आलेले आहेत आणि सोबत 4 मंत्र्यांची नियुक्ती करून आणलेली आहे.
बर. ही बहुतेक त्यावेळची गोष्ट आहे का की जेव्हा सोयराबाईंशी लग्न लावून?
लग्न झालं त्यावेळेला शिवाजी महाराजांचं पुण्यात एक लग्न होतं सईबाई साहेबांसोबत, आणि परत जिजामाता आणि शिवाजी महाराज बेंगलोरला जातात शहाजीराजांकडे.
हा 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 हा. बेंगळुरूला गेला. हो.
आणि मग शहाजीराजांनी परत त्यांना तिकडे पाठवले, एक वर्षभर साधारण त्यांचा तिकडे मुक्काम असेल. आणि त्यानंतर मग ते बऱ्याच तिथे घटनाक्रम घडतो आणि मग शिवाजी महाराज परत येतात. तेव्हा एका स्वतंत्र राजाला ज्या ज्या काही गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व गोष्टी घेऊन नुसते जहागीर म्हणून देत नाहीये, ते एक राज्य म्हणून पाठवत आहेत.
हा.
आता ही जी मुद्रा जी आहे, आपण जी मुद्रा म्हणतो, ती मुद्रा तिथं शहाजी महाराजांनी दिलेली आहे. आणि तिथपासून एका राज्याची निर्मितीच्या प्रक्रिया तिथं सुरुवात झालेली आहे.
काय काय मुद्रा होती ती?
प्रतिभाचंद्र लेख आपण जी मुद्रा आपण शिवाजी महाराजांची म्हणून सांगतो, ती मुद्रा शहाजीराजांनी दिलेली मुद्रा आहे.
म्हणजे केव्हापासून वापरली जाते?
1648 1648 पासून शिवाजी महाराज मुद्रा वापरतायत.
क्या बात आहे. बर बर. हो हो.
त्यात शहा सुनो हा मुद्दाम शब्द त्यामुळे आलेला आहे आणि भगवा ध्वज आलेला आहे.
हा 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 हा.
4 मंत्र्यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांना पेशवा, मुजुमदार हे मंत्री आहेत त्याच्यासोबत, अमात्य हे मंत्री त्यासोबत आलेले आहेत.
हे राज्य निर्मितीची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे.
याला असं वाटतं का सर तुम्हाला की <clears throat> कुठेतरी विजयनगरच्या हिंदू साम्राज्याशी याची कुठेतरी नाळ जोडली?
हो, विजयनगरच्या हिंदू साम्राज्याचीच नाळ जोडलेली आहे. कारण शहाजीराजांनी जेव्हा दक्षिण भारतात आपलं बस्तान बसवलं तेव्हा शहाजीराजांनी पहिल्यांदा कुठली गोष्ट केली असेल ना, तिथले जे हिंदू नायक होते, हिंदू नायक म्हणजे आपण ज्या सरदार म्हणतो आपल्या मराठीमध्ये, दक्षिण भारतात त्यांना नायक म्हणतात. विजयनगर पाळेगार, पाळेगार.
पाळेगार.
आणि हे पाळेगार जे होते हे विजयनगर साम्राज्य लयाला गेलं त्यानंतर पाळेगार नष्ट झाले नव्हते, पाळेगार जसे होते तसेच तिथेच राहिलेले होते.
हो, बरोबर.
ह्या पाळेगारांशी शहाजी महाराजांनी संधान बांधलं. आणि आपल्याला ते त्यातले काही जण माहिती असतात, शिराचा कस्तुरी रंगा वगैरे होता, नंतर त्याला अफजल खानानं हरवलं, आपल्याला ऐकून माहिती असतं.
हो, मारलं.
तर हे जे सगळे पट्ट किल्ल्या जवळ, तर हे जे सगळे छोटे छोटे सरदार होते ना, ह्या सगळ्या सरदारांचं शहाजीराजांनी एकत्रीकरण केलेलं होतं.
पट्ट्याच्या किल्ल्याच्या
आणि हे जे एकत्रीकरण होतं हे विजयनगरच्या राज्याचं पुनरुज्जीवन,
म्हणजे हे सगळे हिंदू छोटे,
हिंदू राज्य म्हणून शहाजीराजांना करायचंय. शहाजीराजांची एकूण सगळी जर कारभार सगळा बघितला तर का हिंदू राजाचा कारभार आहे हे स्पष्ट कळतं. आणि ते परत त्यांच्याही मागे थोडी परत मागे गेलो तर मग मालोजीराजांची पण परंपरा आहे बरं का.
हो हो.
कारण मालोजीराजांना पहिल्यांदा तो घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, शिखर शिंगणापूरच्या मंदिराचा यांनी जीर्णोद्धार केलेला आहे.
घृष्णेश्वराचं जीर्णोद्धार त्यांनी, हो. हो.
ही परंपरा तिथनं आलेली आहे हिंदू राज्याची.
पण आणखीन एक जी शंका उपस्थित केली जाते की शहाजीराजे आणि त्यांचे बंधू शरीफजीराजे यांची नावच मुळात मुसलमानी आहेत.
हो हो शरीफजी राजे होय, हा एक शंका बरेच जण घेतात. आता राधा माधव विलास चंपू जो मागाशी मी ग्रंथ उल्लेख केला ना, त्या ग्रंथाला विका राजवाडेंनी प्रस्तावना दिली. इतिहासाचार्य विका राजवाडे नाव ऐकून माहिती असेल.
राजवाडे, हो हो हो.
विकाराज मी मराठा इतिहासाबद्दल सगळ्यात मोठं संशोधन जर कोणी केलं तर विका राजवाडेंनी केलेलं आहे. त्या विका राजवाडेंच्या प्रस्तावनेमध्ये या शहाजी आणि शरीफजी या नावाच्या जे काही उत्पत्तीबद्दल चर्चा केलेली आहे.
व्युत्पत्ती, हा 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 हा.
कारण बरेच जणांनी ते आक्षेप घेतात की तो शाह शरीफ दर्ग्यावरनं घेतला वगैरे.
हो हो.
याच्यावरती मला जी माहिती ती अशी आहे, म्हणजे खास करून मेहेंदळ्यांच्या पुस्तकात त्यांनी चर्चा केलेली आहे गोष्टी बरं का. जर असा कुठं हे झाला असेल, जर कुठाला नवस बोलला असेल तर नवस बोलल्यानंतर तो नवस फेडल्याची कुठेतरी उल्लेख व्हायला पाहिजेत.
हा, बरोबर.
मालोजीराजांच्या चरित्रात कुठेही असा उल्लेख नाही, मालोजीराजे उमाजीबाईंच्या साहेबांच्या पुस्तकात कुठेही असा उल्लेख नाहीये की असा दर्ग्याला नवस केला म्हणून हा मुलगा झाला, अशी परंपरा पण दिसत नाही कुठे, की
किंवा असा कुठे पत्रव्यवहार कोणाचा नाही.
काही झालेला दिसत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, अजून एक जर गोष्टीची उत्पत्ती जर बघितली तर सगळ्यांची नावं तुम्ही जर घरातली सगळ्यांची नावं जर बघितली ना, संस्कृतोद्भव एखाद्या देवतेची नावं ठेवलेली आहेत. शहाजीराजांचं आणि शरीफजीराजांचे नाव सुद्धा जर उत्पत्ती बघितली तर सिंहजी आणि शरभोजी अशी नावं आहेत. सिंह आपल्या दोन्ही देवता आहेत, नरसिंह आणि दुसरा शरभ.
हो हो.
त्या नरसिंह अवताराच्या संदर्भातली जी गोष्ट आहे, नरसिंह जेव्हा जास्त क्रुद्ध होतो, हा हो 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 आणि ते जेव्हा क्रुद्ध होतो तेव्हा शंकर त्या अवतारात येतो आणि त्या सिंहाला कंट्रोल करतो.
देवीचं वाहनही शेरोवाली.
ते सिंहजित आणि शरभजित, जित शरभावरती नियंत्रण करणार.
शरभ. शरभ ह्या प्राण्याचा काय संदर्भ?
शरभ हा तू मगाशी म्हणलं तसं नरसिंहाचा तेव्हा अवतार झाला तर शंकरांना शरभाच्या अवतारामध्ये रूपात अवतीर्ण झाला होता.
हो.
आणि दक्षिण भारतामध्ये शरभाचं विशेष करून प्राबल्य. शरभाची तुम्हाला बरीच शिल्प दक्षिण भारतामध्ये बघायला मिळतात.
ओके.
तर त्या शरभाला हरवणारा आणि सिंहाला हरवणारा, दोन मोठे प्राणी त्यांना हरवणारा, अशी ही नाव आहेत, सिंहजीत आणि शरभजीत.
तो थोडासा उग्र नरसिंह वगैरे जे दिसतात, हा थोडे असे बाहेर आलेले डोळे वगैरे.
त्या टाईप करत जातो. हो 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 हो, सिंह आणि शरभ मध्ये की फार तसा भेद करता येणार नाही.
अच्छा, हा.
आणि तुम्हाला मजा सांगतो, आपल्या बहुतांश जवळपास 16-17 किल्ल्यांवरती सिंहाची आणि शरभाची चित्र आहेत. आणि मध्ययुगीन कालखंडामध्ये ती शिल्पकला थोडी लयाला पावलेली असल्यामुळे रायगड, शिवनेरी प्रामुख्याने सांगता येईल.
काही असे कुठले गड काही माहिती आहेत? हो.
म्हणजे रायगडावरती नगारखान्यावर जे चित्र आहे ते शरभाचं चित्र आहे.
ओके.
शरभ जो प्राणी आहे तो हत्तीला जो हे करणारा आहे तो तो सिंह म्हणतो, त्याची शरभ आहे.
बरोबर. हो हो. हत्तीला असं दाबतो पण दक्षिण भारतामध्ये अशी शिल्प अनेक खांबांवरती पण आहे.
हा दाबतो तो अनेक खांबांवरती आहेत. आपल्या म्हणून म्हणलं आपल्या इथं जवळपास 16 किल्ल्यांवरती, तुम्हाला पाहिजे तर ती यादी पण देतो, 16 किल्ल्यांवरती अशी शरभाची चित्र आहेत अंकन केलेले.
हम्म हम्म हम्म. बरं बरं.
त्यामुळे हा काही प्राणी आपल्याला फार मध्ययुगीन कालखंडामध्ये काही नवीन नाहीये,
ते झालं. पण म्हणजे म्हणजे थोडक्यात काय की शहा आणि शरीफ याचा शहा शरीफ दर्गावरती काही संबंध.
काही संबंध नाहीये, काही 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 संबंध नाहीये.
Okay okay. आणि आणखीन एक डोक्यात असं आलं की शिवाजी महाराजांनी मगाशी तुम्ही जो उल्लेख केलात की शिवाजी महाराजांना शहाजी महाराजांनी मंत्रीगण आणि सगळे राजचिन्ह असं घेऊन पाठवलं.
हो हो हो.
जसं हे जसं आहे तसं शहाजी महाराजांनी जे प्रयत्न केले यापूर्वी ते सिंहासनावर बसले हे ठीक आहे, पण त्यावेळेचे असे काही उल्लेख आहेत का की त्यांनी अशी राजचिन्ह धारण केली होती?
राजचिन्ह धारण केल्याचे उल्लेख नाही मला आता आता सांगता येणार नाहीत.
नाहीये. पण त्यांनी स्वतंत्र.
आहेत आहेत, स्वतंत्र राज्य मात्र निर्माण केलेलं आहे, दरबार भरतोय. आता त्या राधामाधव चंपूमध्ये जर पुन्हा बघितलं तुम्हाला ते उल्लेख हे शोधायला लागतील, कारण तिथलंही अजून बरंच संशोधन आहे बाकी.
म्हणजे याचा अर्थ आपण असं म्हणूया का की <clears throat> तोपर्यंत सगळ्या जेवढ्या शाह्या किंवा ज्या होत्या तिथे सुलतान जे होते ते मुसलमान होते आणि बहुसंख्य सरदार जहागीरदार हे हिंदूच होते.
हो हो.
आणि असं मला वाटतं, म्हणजे मला याचा निष्कर्ष असा काढावा असा वाटतो की जरी एका अर्थाने प्रभुसत्ता मुस्लिम होती तरी असे जे छोटे छोटे जे सत्ताधीश होते त्यांचे मांडलिक असं म्हणू आपण, हे सगळे हिंदू पद्धतीनेच राज्यकारभार करत होते किंवा त्या परंपरा आपापल्या ठिकाणी आपापल्या गावी किंवा आपापल्या जहागिरीमध्ये पाळण्याचा प्रयत्न करत होते.
हम्म हम्म मांडलिक, हो मांडलिक.
प्रयत्न करत होते, म्हणजे याच्यात फार काही म्हणता येणार नाही, पण हे जे सरदार असायचे ना, यांना स्वतःच मान मर्यादा वाढवून घेण्याकरता इस्लामिक परंपरांच्या थोडं जवळ जायची इच्छा असायची, ही शहाजीराजांना दिसत नाही.
जवळ जायचं.
हे इस्लामिक
म्हणजे हे स्वतंत्र राज्याचा प्रयत्न म्हणतायत.
संस्कृत मुद्रा किंवा हे कोणी केलेलं नाही, हे शहाजीराजे पहिल्यांदा करतात.
हा हा जे असे कोणी केली नाही, वैशिष्ट्य आहे.
त्यामुळं हा जो धागा आहे, हिंदू राज्याचा धागा आहे, तो तिथपर्यंत जोडलेला आहे.
ठीक. म्हणजे शिवाजी महाराजांच्या स्वतंत्र राज्य निर्मितीच्या प्रयत्नांची ही पार्श्वभूमी आहे असं म्हणायला हरकत नाही.
पार्श्वभूमी आहे. हो, हो.
ठीक. याशिवाय आणखीन पुन्हा कधीतरी गप्पा मारूया.
हो, नक्की हो.
मंडळी, पुन्हा कधीतरी रिव्हिजनमध्ये असेच भेटूया सरांच्या बरोबर.